सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल होतोय तर ज्यांनी माझ्या संबंधांना वक्तव्य केलं ते आमचे सासरे आणि त्यांनी त्यांनाही त्या गोष्टीचा खेद आहे की बाबा आपण जाऊही माणसाला असं बोलू नये ते अन ते म्हणजे रागाच्या भरात बोलले असतील तर ते आमचे सासरे दोन तीन पिढ्यापासूनचे आमचे नाते त्यामुळं ते त्यांनी एका मिनिटात माझी दिलगिरी व्यक्त केली आणि आमच्या पिढ्यान पिढ्याचे नाते त्यात आता कोणत्याही प्रकारचं आमच्या देश समुद्र आलेले नाही आणि आम्ही एकमेकांच्या जेव्हा जेव्हाही प्रासंगिक समारंभ असतील त्यामध्ये सोबत राहणार त्या पद्धतीनं समाजामध्ये वावरतो या पद्धतीने शैक्षणिक क्षेत्रामध्ये वावरतो आणि जिथं जिथं काम करतो तर तिथल्या तिथल्या बाबींचं संरक्षण करण्याचा माझा हा हेतू असतो आणि जिचं काम करायचं तिचं प्रामाणिकपणे करत असतो त्यामुळं आमच्या शिवपरिवाराच्या संबंधानं जो काही प्रकार झालेला आहे तर तो आमच्या कौटुंबिक स्वरूपाचा आहे आणि सर्वच लोक शिवपरिवारातील त्यांना कोण सगळ्यांना वाईट वाटल्यामुळं त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन ही भावना व्यक्त केल्यामुळं आणि आमचे मामाजे त्यांनाही इथे लक्षात आल्यामुळं त्यांनी सर्वांसमोर दिलगिरी व्यक्त केली गावळी म्हणून आणि त्यांनी सांगितलं की बा माझा अनावधणनन झालं माझ्या राग अनावर झाला तर हा त्यामुळं हा प्रकार झाला तर यापुढं भविष्यात माझ्याकडून अशा प्रकारचं काही होणार नाही